राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने मिरज मतदारसंघावर दावा केला आहे. मिरज मतदारसंघ 2014पासून राष्ट्रवादीकडेच आहे. 2019ला आमच्या कोट्यामधूनच स्वाभिमानी शेतकरी संघटनेला हा मतदारसंघ देण्यात आला होता. त्यामुळे यावेळी हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडण्यात यावा. राष्ट्रवादीला हा मतदारसंघ मिळाल्यास तगडा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभा केला जाईल, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज बाबा शिंदे यांनी दिली. मिरजेमध्ये मनोज बाबा शिंदे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मिरजमध्ये येत्या 4 दिवसात राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला जाणार आहे. या मेळाव्यास राष्ट्रवादीकडून इच्छुक असणारे उमेदवार उपस्थित राहणार आहेत, असं सांगून मनोज बाबा शिंदे पुढे म्हणाले, मिरज विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीची फार मोठी ताकद असून भाजपला हरवण्यासाठी पक्षाचे तुतारी चिन्ह घेऊन राष्ट्रवादी तगडा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभा करेल. दरम्यान पक्षात इच्छुक उमेदवार आहेतच, मात्र अन्य मतदारसंघातून किंवा अन्य पक्षातून सुद्धा तुतारीच्या चिन्हावर लढण्यास कोणताही मोठा नेता तयार असेल तर त्यांनासुद्धा उमेदवारी दिली जाऊ शकते, असे संकेतही मनोज बाबा शिंदे यांनी यावेळी दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारगे, मिरज तालुका अध्यक्ष वास्कर शिंदे, शहर जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी, युवक तालुका अध्यक्ष प्रणव पाटील, माजी नगरसेवक जुबेर चौधरी, माजी नगरसेवक प्रसाद मदभावीकर, व्यापारी जिल्हाध्यक्ष विराज कोकणे आणि संजय कांबळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
2024 येत्या विधानसभेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आम्ही मिरज तालुक्यातले सगळे राष्ट्रवादीचे पदाधिकारी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्यासाठी आम्ही उमेदवारी मागणार आहोत. येत्या 4 दिवसामध्ये आम्ही मेळावा घेणार आहोत. आम्ही त्या ठिकाणी आमच्याकडे 2014 साली ही जागा होती. 2019 साली आम्ही आमचा घटक पक्ष शेतकरी संघटनेसाठी ही जागा सोडली. त्यावेळी आम्हाला आमचे बाळासाहेब बोनमोरेंना त्या ठिकाणी त्यांच्याकडून उभा केलं होतं. 67,000 मतं त्यांना पडली. आणि येत्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्हाला नक्की खात्री आहे की आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला उमेदवारी मिळेल आणि आमचा उमेदवार त्या ठिकाणी नक्की 100% निवडून येईल. त्यासाठी आम्ही येत्या 4-5 दिवसांमध्ये एक मेळावा घेणार आहोत. इच्छुकांना बोलणार आहोत, कार्यकर्त्यांना बोलवणार आहोत, पदाधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणी आम्ही पुढील दिशा आमची त्या ठिकाणी आम्ही ठरणार आहोत. मान्य असणारा, कार्यकर्त्यांना मान्य असणारा त्या ठिकाणी उमेदवार आम्ही देणार आहोत आणि सगळ्या दृष्टिकोनातून तो सक्षम असला पाहिजे, या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न राहणार आहेत.